काँग्रेसची अंतर्गत बाब आहे ती आणि त्यामुळे त्याच्यावर मी काय भाष्य करणार नाही पण चेन्नई त्याला एक अत्यंत हुशार अभ्यासू आणि संघटन कौशल्य असलेले मंत्री आहेत काँग्रेसचे नेते आहेत त्यामुळे त्यांनी केलेलं केलेली कार्य कारवाई योग्यच असेल तथ्य असं सध्या तर काही नाही आहे परंतु राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं ह्यापर्यंतच्या अनुभवावरून पाहिलेलं आहे त्यांनी भाजपने राजेंद्र चवळींचा ना घरकाय ना घाटका करून टाकलेला आहे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांना मातोश्वर बोलून घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं काही दिवसामध्ये चाललंय तीन महिन्यापासून नाही नंतर योग्य वेळेला सांगेन आणखी ते त्यांच्याच मनात काय आहे ते त्यांनी सांगावं त्यांचं सा म्हणणं ऐकून घेण्याचं काम पक्षप्रमुखांनी का केलेलं आहे मी सुद्धा त्यांच्यावर जे बोलायचं ते मी बोललेलो आहे त्यानंतर आम्ही आमच्या आता आत्ताच गोंधळ आमच्या झाला वाढीतला त्या गोंधळाचं आमंत्रण सुद्धा आम्ही त्यांना पाठवलं होतं त्यांनी केली करू शकतात फक्त एकच पक्षप्रमुखांनी जे काही त्यांना सांगितलं ते सुद्धा आलंय वर्तमानपत्रात ते नाही पराजयाचं खापर दुसऱ्यावर फोडणं सोपं आहे पण यश प्राप्त करण्यासाठी जे कळलं कर केलं पाहिजे लढलं पाहिजे त्याच आत्मचिंतन करण्याची गरज आहे प्रत्येकाने ते तुमच्या पक्षात जातात काही जण दुसऱ्या पक्षात गेले इव्हन की अडीच वर्षापासून माझे संपर्कात होतो माझ्या मीटिंग होत होत्या म्हणजे हे तुम्हाला काही समजलंच नाही की काय नाही वाईट एकच वाटत की आज बारा वर्षानंतर पहिला दिवस आजचा असा आहे की दर सकाळी म्हणजे इथे आल्यानंतर पहिला येऊन पायाला हात लावून नमस्कार करणारा भंड्या साळवी आज बारा वर्षानंतर तो दिसलेला नाही याचं दुःख आमच्या मनामध्ये आहे ना आम्हालाही प्रश्न पडतो काल परवापर्यंत जीवाभावाची माणसं कोणत्या उद्देशाने जातात हेच आम्हाला अजून कोड उलगलेलं नाही परंतु अशा अनेक कठीण प्रसंग आम्ही शिवसेनेचे पाहिलेले आहेत म्हणजे समाजवादी आणीबाणीच्या नंतरचा कालावधी हो सुद्धा राजकीय कालावधी हो हा सुद्धा पाहिलेला आहे इतर पक्ष फोडीच्या नंतर सुद्धा पाहिलेला आहे परंतु आज जे जे शिवसेना पक्षाला सोडून गेले त्यांचं काय अवस्था आहे ते आम्ही सुद्धा पाहतोय कोकणातले विकत घेण्याचं काम चाललंय वैचारिक सोडून जात असतील वैचारिक भूमिका असेल तर त्यांनी आमच्याशी उघड एका बोलावं हे तुमचे वैचारिक आम्ही त्यामुळे जातोय सगळे पक्षाला लागलेली कोकणात नेमकी पक्षाला लागलेली गळती आहे खरेदी विक्रीच्या दुकानांमुळे लागलेली गळती आहे बघा आजपर्यंत उदय सामंतांनी जे केलेलं आहे ते केवळ ना केवळ इतरांचे पक्ष फोडणं हा उद्योग उदय सामंतांचा सर्वात लोकप्रिय आहे उद्योग खात्यामध्ये किती दिवे लावतात हा एक संशोधनाचा विषय आहे परंतु इतरांचे पक्ष फोडणं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी इतर पक्षामध्ये दप, इतर डबक्यामध्ये उडी मारणं यामध्ये उदय सामंतांची डॉक्टरी आहे नक्कीच आमच्या निष्ठावंतांची फळी सुद्धा तेवढीच मजबूत आहे आणि ह्या निष्ठावंतांच्या जोरावरच पुढचे शिवसेनेच यश आहे म्हणजे बदल होत आहेतच अजून जसं कालानु कालानुरूप बदल हे होतच जातात त्यामुळे

राज ठाकरे यांनी केलेले आरोप अगदी ह्या देशाचे राज्याचे राज्यकर्ते म्हणून तरी प्रामाणिकपणे त्याचा अभ्यास करा त्याने केलेले राज ठाकरे यांनी केलेले आरोप खोटेच आहेत धादांत खोटे आहेत असं शब्दाने सांगणं सोपं आहे परंतु प्रॅक्टिकली हेचं जे षडयंत्र आहे त्या षड्यंत्राला कायमस्वरूपी यश मिळेल असं कोणी त्या भ्रमामध्ये जाऊ नये संतोष देशमुखांच्या कुटुंबांची जबाबदारी घेतील पण संतोष देशमुखांचा गेलेल्या जीवाची जबाबदारी कोण भरपा कशी भरपाई करणार त्यांच्या खुण्याना आधार देण्याचं काम जोपर्यंत या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि बीड म्हणजे ह्या अनेक प्रकारच्या भूमापियांचा भूमापिया वाळूमापिया राखमापिया हिंसाचार करणाऱ्यांची हे दहशतवाद्याची म गुंड दहशतवादी गुंडांचं संरक्षण देणारे राज्यकर्त्यांची एक टोळकी ह्या सगळ्यांच्यापासून महाराष्ट्र आणि बीड जिल्हा मुक्त करण्याची जबाबदारी त्या महाराजांनी घेतली तो बरं होईल ह्या वर्षीचा अर्थसंकल्प आता जाहीर झाल्यानंतर आज नक्कीच माहिती होईल की खऱ्या अर्थाने वा वस्तूंचे भाव जे पुन्हा वाढत चाललेले आहेत कडधान्य जीवनावश्यक वस्तूंचे किंवा इतर वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे भाव जे वाढत चाललेले आहेत त्याच्यावर कुठेतरी कंट्रोल येईल अशी आशा आहे परंतु प्रत्यक्ष अर्थसंकल्प जाहीर झाल्याश्य ते सांगता येणार नाही पण नक्कीच इन्कम टॅक्सचा जो स्लॅब आहे तो अधिकाधिक अधिक आणखी वाढवण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार विचार करेल काय याबाबतची शंका आहेच उद्योगमंत्र्यांनी रत्नागिरीत राहून पक्ष फोडाफोडीचे धंदे करण्यापेक्षा दा दाहोदमध्ये जाऊन तुम्ही ज्या पद्धतीने बोगस करार के करून या महाराष्ट्रातल्या आणि रत्नागिरीतल्या जनतेची दिशाभूल केलेली आहे ते आता जे काही वर्तमानपत्राने उघड केलेलं आहे तिकडे जर लक्ष दिलं असतं तर बरं झालं असतं केवळ ने केवळ स्वतःचा पक्ष फोडणं या पलीकडे उद्योग मंत्र्यांना दुसरे उद्योगच राहिलेले नाही आहेत आम्हाला त्यांची हे नाहीये ज्यांनी आप बाजारात आपल्याला विकायला ठेवलेले आहेत ते विकले जातील पण ह्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावरच जो आम्ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मजबूतीने उभा करू हे खात्रीने सांगतो ते दुसरा होताना पेपर आता काही दिवसापासून नाही त्या ऑपरेशन टायगरपेक्षा हा मधील गुंतवणुकीचा जो बुरखा फाडलेला आहे तो जरा बघा या एक बोगस कंपनी तयार केले म्हणजे एक काल एका नऊ महिन्यापूर्वी ज तयार झालेली कंपनी वर्धन लिथियन आणि अवघी दहा लाखाचं जिथं भाग भांडवला आहे त्या कंपनीबरोबर बेचाळीस हजार पाचशे पस्तीस कोटी रुपयाची गुंतवणुकीचा करार आणि ते सुद्धा एका महाराष्ट्रातल्या कंपनीला दावसला घेऊन गेले आणि तिथे जो करार करून लोकांना फसवण्याचे उद्योग जे चालू आहेत ना ते उद्योग आधी थांबवा आणि मग टायगरचं ऑपरेशन करायला सुरुवात करा गद्दारांचे कधीच आम्ही जवळ करणार नाही गद्दार आणि बेमानी करून जे गेलेले आहेत शिवसेना पक्ष फोडून त्यांच्याशी जवळीक करणं कदापि शक्य नाही ठीक आहे आता आज आमचे तालुका प्रमुख आहेतच त्या शिवसेना शाखा जी आहे साळवी ची तिथे ते बसून काम करतायत पण नेमकी शाखा कोणाची शिंदे गटाची ठाकरे गटाची आहे आमचीच आणि तालुका प्रमुख त्याबाबत योग्य तो निर्णय घेतीलच पण धनंजय मुंडेंसारख्या वाल्मिकी कराडच्या एका जारी जिगरी दोस्ताला अद्यापही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून संरक्षण दिलं जात आहे ही दुर्दैवी घटना आहे संतोष देशमुखांसारख्या एका प्रामाणिक भारतीय जनता पक्षाच्या संद सरपंचाची हत्या ज्यांनी क्या करायला भाग पाडलं आहे त्या तो मंत्री या मंत्रिमंडळ राहूच कसा शकतो कारण हे सध्याचं जे मंत्रिमंडळ जे आहे हे गुन्हेगारांचं आहे गुन्हेगारांना अभय देणारं आहे भ्रष्टाचाराला अभय देणारं आहे आणि भ्रष्टाचारी लोकांच्या हातात महा सध्याचं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ गेलेलं आहे म्हणूनच करोडो रुपया खर्च करून दाओसला गेले आणि तिथे मौजमजा करून आलेले आहेत मी नामदेव शास्त्री जे आहेत त्यांची काल मुलाखत ऐकलेली आहे आणि त्यांनी तो खुलासा केलेला आहे त्यामुळे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली त्या हत्येकराला फाशी झालीच पाहिजे हे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे नाही आजपर्यंतची जी प्र ज्या पद्धतीने परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा घेण्याची जी आवश्यकता आहे त्यावर आधी जास्त लक्ष देण्याची गरज आहे आज मागच्या दोन वर्षापासून सध्याच्या महाराष्ट्राचं शिक्षण खातं हे कॉपीयुक्त शिक्षण खातं झालेलं आहे प्रत्येक परीक्षांची कॉपी होते प्रत्येक परीक्षाचे पेपर फुटले जातात त्यामुळे बुरका

नाही राज ठाकरे यांची बाजू घेणं न घेणं हा भाग नाही आहे पण त्यांनी एवढा उशिरा का होईना आता ती स्पष्ट भूमिका मांडली हे सुद्धा म्हणजे कौतुकास्पद आहे त्यांच्या एका उमेदवाराला कल्याण ग्रामीणच्या उमेदवाराला त्या ते, त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये चौदाशे मतापैकी एकही मत मिळू शकत नाही हे फक्त लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत कित्येक जणांनी अफिडेव्हिट दिलेले आहे कोर्टामध्ये लोकशाहीतली भ्रष्टाचारी निवडणूक यंत्रणाच करू शकते त्यामुळे अशा अनेक प्रकार आहेत कित्येक जणांनी अफिडेव्हिट दिलेले आहे कोर्टामध्ये आम्ही मतदान अमुक अमुक यांनाच दिले, दिले परंतु ते दुसऱ्याला गेलेलं आहे तर यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मॅन्युप्युलेशन केलं गेलं हे आता सिद्ध झालेलं आहे पण दुर्दैवाने भाजपाची लोकशाही आहे न्यायालयात जाऊन सुद्धा काय उपयोग होत नाहीये हे सगळे बकवासगिरी आहे असं माझा आरोप आहे किरण आता एसआयटी स्थापन करून जी काय चौकशी आहे ते करा पण मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असताना व्यक्ती व्यक्तिद्वेष म्हणून कोणाच्याही विरोधात त्यांनी कोणतंही षडयंत्र केलेलं नव्हतं उलट नारायण राणेंसारख्या एका राजकीय शत्रूचं मेडिकल कॉलेजची परवानगी स्वतः उद्धवजी ठाकरे यांनी दिली आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांना अशा पद्धतीचे षडयंत्र रचलं हे काही तथ्य नाही आहे नाही बाकी धंदाच काय नितेश राणेला उंचीप्रमाणे वैचारिक कुवत बाकी काय शिंदेच्या पक्षाचं भवितव्य मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंतच आहे त्यामुळे शिंदेचा पक्ष जास्त असे अजून सहा महिने चालेल त्यामुळे जाणाऱ्याने खड्ड्यात पुढे मारायचे जात असतील तर त्यांना शुभेच्छा नाही ते आहेत पुण्यावरून ते आता रात्री आले नक्की नक्की साहेब मिरकरवाडा बंदरावरची अनधिकृत बांधकाम काढण्यात आली एकंदरीत काय वाटत या आपल्याला काय माहिती त्याचं उदय सामंताने जरा आत्मचिंतन करावं उदय सामंत शोध घ्यावा त्याचा उत्तर मिळेल सांगू एक शाखा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच आहे तिथे आमचे तालुका प्रमुख शहर प्रमुख हे त्या शाखेत बसून आजपर्यंत काम करत आलेले आहेत त्यामुळे आज आणि उद्या सुद्धा अधिकार आमचाच राहील नागरिक म्हणून कोणी यावं तिथे त्यांचे आम्ही काम करू पदाधिकारी अजून पद त्यांना काही मिळालेलं नाही तिकडे पद नाही मिळालेलं आहे चाल ये आमचे <laughs> तालुका प्रमुख तेवढे सक्षम आहेत चला ये नाही ते आहेत तेवढेच सक्षम आहेत दिशा सांगितली नाही आता तुमच्या समोरच बसतोय मग फक्त पुष्प पुष्पगुच्छ घेऊन येथे आलो